मित्रांनो, आज आहे 1 जून आणि जेमतेम एक 2 दिवस राहिलेले आहेत. आजचा दिवस जर का सोडला तर एक 2 दिवस राहिलेले आहेत. महाराष्ट्रामधील 48 जागांचं नेमकं काय होणार आणि देशभरातील एकूणच सत्ता कोणाची येणार या गोष्टीचा फैसला 4 जूनला होणार आहे. खास करून देश पातळीचा आपण विषय थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि महाराष्ट्रामधील नेमक्या 48 जागांचं काय होणार आहे याबद्दल वेगवेगळे आकडे, वेगवेगळे सर्वे वगैरे तुमच्यापर्यंत आतापर्यंत आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे, एक 2 वर्षापूर्वी 2022 जून 30 जून म्हणजे याच महिन्यामध्ये एक अभूतपूर्व घटना वगैरे घडली होती, ज्याची तुम्हाला पूर्ण माहिती आहे. शिंदे गटानं ठाकरे गट म्हणजे त्यावेळेस शिंदे गट वगैरे असं काही नव्हतं, तर एकनाथ शिंदे यांनी मोठं बंड केलं. 40 एक आमदार त्यांच्यासोबत निघून गेले आणि एक 12-13 खासदार सुद्धा निघून गेले. नंतर जो काही एक घटनाक्रम घडला याची तुम्हाला पूर्ण जाणीव आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये शिंदे गट त्यानंतर तिकडे गेला, त्यांना सगळं पक्ष, चिन्ह, नाव सगळं काही दिलं गेलं आणि सगळ्या यंत्रणेचा वापर करून त्यांना मुख्यमंत्री पदावर बसवलं गेलं. यामध्ये खऱ्या अर्थानं जर बघितलं तर एकनाथ शिंदे हे फक्त प्यादे म्हणून काम करत होते. त्यांना खेळवण्याचं, त्यांना नाचवण्याचं खरं काम कोण करत होतं तर त्या व्यक्तीचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. गेल्या एक 2-3 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उलथापालथ घडवून आणण्यासाठी जी महत्वाची भूमिका ज्या व्यक्तीनं बजावली त्यांचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. अगदी पद्धतशीरपणे आणि खास करून केंद्रामध्ये जी सत्ता आहे त्या सत्तेचा वापर करून आपण काहीही करू शकतो याचा उत्तम नमुना देवेंद्र फडणवीस यांनी या 2-2.5 वर्षामध्ये दाखवून दिला. आणि मग हे होत असतानाच तिकडं अजितदादा यांच्याही तोंडाला पाणी सुटलं आणि बरोबर एखादी स्क्रिप्ट लिहावी त्या पद्धतीनं, ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांच्याबाबत ॲक्टिव्हिटी घडत गेल्या त्याच पद्धतीनं अजितदादा यांनी देखील पाऊल उचललं. तेही बाजूला गेले, आमदार सोबत घेऊन गेले, त्यांनाही पक्ष, चिन्ह वगैरे सगळं काही आयतं मिळालं. हेही घडवून आणणारे देवेंद्र फडणवीस हेच होते. केंद्रामध्ये अमर्याद सत्ता असल्यानंतर राज्यामध्ये काय काय घडवता येऊ शकतं याचं उत्तम उदाहरण देवेंद्र फडणवीस यांनी केलं. खरं तर यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या तालावर नाचण्याचं काम जे कोणी केलं असेल तर ते अर्थातच शिंदे गट आणि अजितदादा गट यांच्या आमदारांनी, खासदारांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केलं. परंतु हे सगळं होत असताना सुद्धा आज परिस्थिती नेमकी काय आहे? आता 4 जूनला निकाल लागणार आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे काही 2-2.5 वर्षामध्ये केलं, देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील किंवा त्यांचे आमदार असतील किंवा खासदार असतील, यांनी जी काय पावलं उचलली ती लोकांना पटलेली आहेत का याचा फैसला सुद्धा 4 तारखेला होणार आहे. परंतु हे सगळं घडत असताना लोकांच्या मनामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी नेमकी प्रतिमा तयार काय झाली? परंतु या प्रतिमेला थोडा वेळ आपण बाजूला जरी ठेवलं तर आता 4 जूनला सगळ्यात जास्त चिंता, सगळ्यात जास्त धाकधूक कोणाला लागली? अर्थातच शिंदे गट, अजितदादा गट आणि त्यानंतर भारतीय जनता पक्ष.
बरेचसे जे रिपोर्ट येत आहेत, बरेच जे सर्वे येत आहेत, त्यांच्या सांगण्यावरून महायुतीपेक्षा महाविकास आघाडी ही चांगलं प्रदर्शन करताना दिसते आणि त्यातले त्यात शिंदे गट आणि अजितदादा गट हे जवळपास नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. भारतीय जनता पक्ष काही जागा मिळवेल खऱ्या, परंतु 2019चा जर का विचार केला तर 48 पैकी तब्बल 42 जागांचा लाभ शिवसेनेच्या माध्यमातून का होईना, युतीच्या माध्यमातून का होईना, केंद्रातील सत्ता मिळवण्यामध्ये भारतीय जनता पक्षाला झाला होता. म्हणजे महाराष्ट्रातील 48 पैकी 42 जागा भाजपनं ठाकरेंच्या मदतीनं त्या जिंकल्या होत्या. मात्र आज भारतीय जनता पक्षाला सुद्धा कशाचीही खात्री राहिलेली नाही आणि वेगवेगळे जे आकडे समोर येत आहेत त्याचा जर आपण विचार केला तर एक गोष्ट या ठिकाणी स्पष्ट होते की क्रमांक 1 साठी भारतीय जनता पक्ष आणि ठाकरे गट यांच्यामध्ये अतिशय काटेची लढाई होणार आहे. त्यामुळं शिंदे गटाने अजितदादा गट यांना सोबत घेऊन जो फायदा होणं गरजेचं होतं, जी एक अपेक्षा होती देवेंद्र फडणवीस आणि ओव्हरऑल भारतीय जनता पक्षाला की आपण जर शिंदेना घेतलं आणि त्यांच्या हवाले शिवसेना करून टाकले, अजितदादांना सोबत घेतलं, त्यांच्या हवाले राष्ट्रवादी करून टाकले, तर महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळे पक्ष संपल्या जमा होतील. मग शरद पवार यांचं राजकारण संपुष्टात येईल, udhav Thackeray यांचं राजकारण संपुष्टात येईल, त्यांचा पक्ष संपुष्टात येईल. कारण शिंदे आणि अजितदादा यांना दिलेला पक्ष कधी हिसकावून घ्यायचा हे सुद्धा तेच ठरवणार आहेत. आणि त्यामुळं हे सगळं घडवून आणत असताना सगळे डाव जे आहेत ते फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या अंगलट येत आहेत. कारण udhav Thackeray यांचं राजकारण संपवण्याच्या नादामध्ये udhav Thackeray यांना एक मोठा स्पेस फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये करून दिला आणि कधी नव्हे ते इतके udhav Thackeray हे आक्रमक झाले आणि त्यांच्याभोवती महाराष्ट्राचं राजकारण सगळं फिरत गेलं. त्यांच्याविषयी सहानुभूती निर्माण करण्यामध्ये सगळ्यात मोलाचा वाटा जर कोणी उचलला असेल तर त्यांचं नाव सुद्धा देवेंद्र फडणवीस हेच आहेत. udhav Thackeray यांचं राजकारण संपवण्याच्या नादामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःला अतिशय छोटं करून घेतलं आणि आज जर समजा 4 तारखेला भारतीय जनता पक्षाला अतिशय मानहानीकारक जर पराभव स्वीकारावा लागला, अर्थात शिंदे गट आणि अजितदादा गट यांना तर फार काही यश मिळणारच नाहीये, परंतु जर भारतीय जनता पक्षाला अपयश आलं तर त्याचं सगळं क्रेडिट, त्या अपयशाचं सगळं क्रेडिट हे देवेंद्र फडणवीस यांना जाणार आहे. आणि त्यामुळं udhav Thackeray यांना संपवण्याच्या नादामध्ये देवेंद्र फडणवीस हे स्वतःचंच राजकारण संपवून घेत आहेत की काय अशी आज सध्याची परिस्थिती तयार झालेली आहे. आणि त्यामुळं आपल्याला केवळ मुख्यमंत्रीपदी बसता आलं नाही त्या एका कारणामुळं गेले 2-2.5 वर्ष किंवा 2-3 वर्ष ज्या एका द्वेषभावनेनं पछाडून भारतीय जनता पक्षानं जे डाव महाराष्ट्रामध्ये टाकले, खऱ्या अर्थानं ते त्यांच्याच अंगलट येताना दिसतात. कारण बऱ्याच बड्या राजकीय जाणकारांचा कल हाच आहे की महाराष्ट्रामध्ये 48 जागांचा जर का विचार केला तर जवळपास 30 ते 35 जागा या महाविकास आघाडीकडे जाताना दिसत आहेत.
खरं म्हणजे udhav Thackeray यांच्यासोबत फडणवीस राहिले असते तर आज त्यांना कसलीही चिंता वाटली नसते, परंतु ठाकरेंचं राजकारण संपवण्याच्या नादात त्याच ठाकरेंना दुसऱ्या ठाकरेंचा वापर करून राज ठाकरेंच्या माध्यमातून udhav Thackeray यांच्यावर हल्ला करून ठाकरे घराण्याचं राजकारणच महाराष्ट्रातून संपवण्याच्या नादात देवेंद्र फडणवीस हे स्वतः राजकीयदृष्ट्या फार कमी झाले. आता निकालाच्या बाबतीत बोलायचं झालं तर शिंदे गट आणि अजितदादा गट हे स्वतः तर संपणारच आहेत, त्यांच्यामध्ये फार फार एक एक दोन दोन जागा मिळतील. पण 4 जून नंतर हे वाक्य बरोबर लागू पडेल की शिंदे गट आणि अजितदादा गट हे स्वतः तर बुडताच आहेत, परंतु हे दोघे स्वतः बुडत नाही तर ते भारतीय जनता पक्षाला घेऊन बुडणार आहेत, याची प्रचिती ही 4 तारखेच्या संध्याकाळी आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.